कोल्हापूर-रत्नागिरी महामार्गावर काही तरुणांनी कायदा हातात घेतला आणि थेट सोशल मीडियावर गुन्ह्याचं प्रदर्शन केलं. चिखली फाटा परिसरात चाकू आणि कोयता यांसारखी हत्यारं हातात घेऊन व्हिडिओ बनवणाऱ्या या तरुणांचा व्हिडिओ काही क्षणातच व्हायरल झाला आणि मग पोलिसांनी केली धडक कारवाई. कोल्हापूर-रत्नागिरी महामार्गावर चिखली फाटा येथील ओमकार हॉटेलजवळ काही युवकांनी हातात चाकू आणि कोयता यांसारखी हत्यारं घेऊन सोशल मीडियासाठी व्हिडिओ तयार केला. हा व्हिडिओ काही वेळातच सोशल मीडियावर झपाट्यानं व्हायरल झाला. या घटनेची माहिती मिळताच करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी तत्काळ पथक तयार केलं. या पथकात police head constable Subhash Sarwadekar, Sujay Davane, Ranjit Patil, Rahul Desai, Sanjay Kashid तसंच पोलीस कॉन्स्टेबल अमोल चव्हाण, विजय पाटील आणि प्रकाश कांबळे यांचा समावेश होता. पथकानं तातडीनं तपास सुरू करून सर्व आरोपी युवकांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याविरुद्ध प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी नागरिकांना सोशल मीडियावर अशा प्रकारे गुन्हेगारी प्रदर्शन टाळण्याचं आवाहन केलं आहे.